sangmnerच्या एका छोट्या खेड्यातून आय टीमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे शिक्षण घेऊन अमेरिकेमध्ये स्वतःची कंपनी स्थापन केली. परंतु कोरोना काळामध्ये आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी काहीतरी करावं ह्या भावनेने the बाप कंपनी ज्यांनी स्थापन केली ते raosaheb ghuge यांनी आज पहिल्यांदा आमच्या मराठवाड्यामध्ये the baap company स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सेलूमध्ये ह्याचं उद्घाटन आज झालेलं आहे आणि दीड ते दोन महिन्यामध्ये the बाप कंपनीचे ॲडमिशनसुद्धा चालू होतील, काम चालू होईल. मी रावसाहेबजींचे मनापासून आभार मानते की माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये आणि मराठवाडा जो अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करायला पाहिजे होती पण ती होऊ शकली नाही. पण पहिल्यांदा कुणीही विचार करणार नाही की मराठवाड्यामध्ये सुद्धा I T company येऊ शकते आणि इथल्या मुलामुलींना सुद्धा आय टीमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून देऊ शकतात. आणि मला खात्री आहे की रावसाहेबजींनी त्यांच्या त्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे अशक्य गोष्ट शक्य करून दाखवलेली आहे ते निश्चितच आमच्या मराठवाड्यातील मुलामुलींसाठी जे स्वप्न बघताय आणि जे मोठ्या शहरांमध्ये शिक्षण घेण्यासाठी जाऊ शकत नाही, मोठ्या शहरांमध्ये नोकरीसाठी जाऊ शकत नाही, त्यांचं स्वप्न माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या सेलूमध्ये साकारलं जाईल. मी रावसाहेबजींचे परत एकदा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानते आणि जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती करते की आपणही आपल्याला जर आय टीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपणही the बाप कंपनीच्या माध्यमातून आपला जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी सहभागी व्हावं, या संधीचं सोनं करावं.